ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूरमधील हंगामी कर्मचाऱ्यांनाच कायमस्वरूपी काम देण्यात यावे. कोणत्याही खाजगी ठेकेदाराकडे हे टेंडर देऊ नये, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची मंदिर समितीने नोंद घ्यावी. दिलीप धोत्रे.
नाही, सगळ्यात महत्वाचं अ, जे हंगामी कर्मचारी आहेत, जे पंढरपूर शहरातले जे स्थानिक अ, तरुण आहेत, वास्तविक पाहता एकतर पंढरपूरमध्ये रोजगार नाही, या ठिकाणी शिकायचं आणि मग रिक्षा चालव, कुठंतरी टपरी चालव, अशा पद्धतीचे उद्योग इथल्या मुलांना करावं लागतात. पंढरपूरमध्ये एम I D C होणार होणार कधी होणार माहित नाही, तरुणांच्या हाताला काम नाही. मंदिर समितीच्या माध्यमातून कसा तर उदरनिर्वाह या ठिकाणी तरुणांचा चालतो, परंतु या ठिकाणी मंदिर समितीला काय झालंय मला माहित नाही. त्यांनी जो आता हा एखाद्या खाजगी ठेकेदाराला जगवण्याचा मंदिर समितीचा प्रयत्न चालू आहे तो अत्यंत निषेधार्ह आहे. मी या ठिकाणी मंदिर समितीला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितोय, एक तर या मंदिर समितीने निर्णय कसे घेतले, कारण माझ्या मते या मंदिर समितीची मुदत संपून गेलेली आहे. वास्तविक पाहता ही जुनी मंदिर समिती बरखास्त व्हायला पाहिजे आणि या ठिकाणी चांगले लोकहिताचे निर्णय घेण्यापेक्षा कुठल्या तर ठेकेदाराला जगवायचं आणि मग त्याच्या पाठीमागे काय आहे गौडबंगाल आहे त्याच मला काय प- कळायला तयार नाही. या ठिकाणी कुठल्याही पंढरपूर शहरातील तरुणावर या ठिकाणी मी अन्याय होऊ देणार नाही.
पश्चिम भारतात मोबाईल व इतर अत्याधुनिक उपकरण विक्री क्षेत्रात क्रांती घडवणारे फोनवाले लवकरच आपल्या पंढरपूर शहरात. फोनवाले या भव्य शोरूमचे लवकरच आपल्या पंढरपूरमध्ये मोठे दालन सुरू होत आहे. इथे खरेदी केलेल्या प्रत्येक वस्तूवर दोन वर्ष वॉरंटी, तर एक वेळ अवश्य भेट द्या. मोबाईल विश्वात अग्रगण्य रिटेल सेवा पुरवणारे फोनवाले आता आपल्या पंढरपूरमध्ये. दिनांक तीन मार्च रोजी भव्य उद्घाटन सोहळा. ठिकाण शंकर सुरवसे बिल्डिंग, चप्पल लाईन समोर, स्टेशन रोड, पंढरपूर.